तर आज आपण जी डिश पाहणार आहोत ना, जी रेसिपी पाहणार आहोत ना, ती भरपूर फेमस आहे, भरपूर टेस्टी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती बनवायला एकदम सोपी आहे. आणि ही रेसिपी जी आहे ना ती सगळ्या हॉटेलमध्ये ढाब्यांवरती हमखास मिळतेच मिळते, ती म्हणजे दाल मखनी. आणि आज आपण बनवणार आहोत दाल मखनी. त्यासाठी तिने काळे उडीद, अख्खे काळे उडीद सालासकट घेतलेले आहेत आणि राजमा घेतलेला आहे. रात्रभर आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्याचं काळं पाणी बिलकुल ह्यामध्ये ठेवायचं नाही. राजमासुद्धा मी त्याबरोबर भिजत घातला होता, तोही स्वच्छ आता आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता उडीद आणि राजमा दोन्ही स्वच्छ धुवून एका कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. दोन्ही आपल्याला एकत्रच शिजवायचं आहे. तर इथे मी स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि यात आपल्याला घालायचं आहे लसूण, एक तीन चार पाकळ्या घालून घ्यायचा आहे आणि कुकरला पाच ते सहा शिट्ट्या करून व्यवस्थित गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता राजमा आणि काळे उडीद शिजतोय तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया. काही बेसिक तयारी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते आपल्याला बारीक चौकोनी असे चिरायचे आहेत. कांदे बारीक आहे त्यामुळे हातात न सटकतात, ते ओलसर आहे. तर इथे मी कांदा बारीक असा चिरून घेणार आहे आणि आता आपण फोडणी करून घेऊया. तर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे दोन ते तीन चमचे साजूक तूप. त्यानंतर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो घालून घ्यायचा आहे ते म्हणजे बटर. तरी मी ते घालून घेतलेलं आहे बटर. त्यानंतर घालायचे जिरं. जिरं वगैरे छान तडतडलं की ह्यामध्ये आपल्याला आलं लसूण ठेचून घालायचे किंवा तुम्ही आलं लसणाची पेस्ट जरी करून घातली ना तरीही चालेल. तर साधारण एक चमचा इतकी मी ही आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्ये लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, आलं थोडंसं तुम्ही कमी जरी घातलं ना तरी चालेल. त्यानंतर छान परतून झालं की आपल्याला बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून चांगला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतायचा आहे, कांदा कच्चा अजिबात ठेवायचा नाही. त्यानंतर यामध्ये घालायचे चिमूटभर हिंग, एक ते दीड चमचा लाल तिखट आणि रंगाचं जे लाल तिखट असतं ना ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे, म्हणजे छान रंगसुद्धा येतो. त्यानंतर अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला आणि दोन चमचे इतकी मी यामध्ये घालून घेतलेली आहे धना पावडर. व्यवस्थित आपल्याला हे मसाले यामध्ये घालून परतून घ्यायचे आहेत, म्हणजे कच्चे अजिबात ठेवायचे नाही आहेत. मसाला छान परतून झाला की यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी किंवा टोमॅटो पेस्ट घालून घ्यायचे आहे. साधारण दोन ते तीन टोमॅटोची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ती यामध्ये घालून घे घालून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, टोमॅटो अगदी छान लालबुंद असावेत, त्यामुळे कलर छान येतो. टोमॅटोमुळे दाल मखनीला टेस्टसुद्धा खूप छान येते. खरं तर ही दाल मखनी बनवायला एकदम सोपी आहे आणि भरपूर टेस्टी आहे. तर इथे आपण टोमॅटो पेस्ट घालून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. थोडंसं चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ पुन्हा तुम्ही नंतर घालू शकता किंवा आधीच जरी परतताना घातलं तरीही चालेल. मी थोडंच मीठ यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की टोमॅटो प्युरी वगैरे पेस्ट सगळं छान मस्त परतून झालेलं आहे आणि छान तेल सुटलेलं आहे.
आता आपला मसाला पण तयार झालेला आहे आणि इकडे आपला राजमा आणि जे काळे उडीद आपण शिजायला घातले होते ते सुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. असं शिजून घ्यायचं की त्याचं पूर्ण म्हणजे स्मॅश झाला पाहिजे, पूर्ण त्याचं म्हणजे गाळ झाला पाहिजे, इतपत तुम्हाला हे शिजून घ्यायचं आहे. त्यामुळे पाच ते सहा किंवा सात शिट्ट्या तुम्हाला याच्या करून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे राजमा आणि उडीद अगदी व्यवस्थित शिजतील. चमच्याने सुद्धा ते आपण घोटलं की तो स्मॅश झाला पाहिजे, इतपत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. म्हणजे आपण तूर डाळ वगैरे शिजवल्यानंतर कशी घोटून घेतो तसं ते घोटली गेली पाहिजे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की राजमा आणि उडीद अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता हे आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आपला मसालाही अगदी व्यवस्थित परतून तयार झालेला आहे. त्यामध्ये हे सगळं जे मिक्सचर आपण तयार केलेलं आहे घोटून घेतलेलं ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून पंधरा ते वीस मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा थिकनेस आणि बाइंडिंग अगदी व्यवस्थित येतो. त्यानंतर मी यामध्ये घातलेलं आहे मीठ, कारण मी सुरुवातीला थोडंच मीठ घातलं होतं, तर त्यानुसार मी यामध्ये पुन्हा मीठ घालून घेतलं आहे. आणि पहा अगदी व्यवस्थित शिजल्यानंतर त्याचा रंग वगैरे असा येतो. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही यामध्ये लाल तिखट कलरचा सुद्धा घालून घेऊ शकता, म्हणजे त्यामुळे आणखीन छान रंग येईल. म्हणून मी त्यासाठी थोडंसं लाल तिखट, लसूण, जिरं, सुकी हिरवी मिरची हे छान असं फोडणी याची तयार करून घेतली, ती ह्यावरतून घालून थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि इथे आपली ही दाल मखनी तयार झालेली आहे, एकदम मस्त आहे. आणि ही तयार झालेली दाल मखनी तुम्हाला सर्व करायची आहे. आणि तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचं एक काम करायचं आहे, त्याच्यावरून तुम्हाला घालून घ्यायचे फ्रेश क्रीम. तुम्ही फ्रेश क्रीम घालून घेऊ शकता किंवा घरात आपली जी दुधावरची साय असते ती सुद्धा थोडीशी फेटून त्यावरती घालून घेऊ शकता. तर हे पहा, आपली मस्त अशी हॉटेल स्टाईल ढाबा स्टाईल दाल मखनी ते तयार झालेली आहे. तुमच्याही लक्षात आलंच असेल की दाल मखनी बनवायला एकदम सोपी आहे, जास्त काही पदार्थ यामध्ये मी वापरलेले नाही, पण भरपूर अशी टेस्टी लागते. ही तुम्ही भाताबरोबर किंवा फुलके, नान, रोटी, चपाती कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी मस्त लागते. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर एक लाईक, भरपूर शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.